चार सोडा सुटला सुटला चार सुटला आणि चार मध्ये एक गाडी बाद झाली दोन गाड्या बाद झाल्या मधल्या चार गाड्या पळताय त्या तीन नंबर तासावरती गाडी बोलते देवापूरकरांची चार नंबरवरती गाडी बोलते तांदूळवाडीकरांची तिकडे पाच नंबरवरती पिंपळा भिवंडीकर आहेत सुंदर अशी लढत चालू आहे परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं दुसरं लांब लचक कांड शहाऐंशी झिरो बत्तीस दुसरं वान गाडी क्रमांक चार, चार, चार सा चा निकाल गाडी क्रमांक चार चा निकाल क्रमांक चार वर धावलेली गाडी हर हर माध्यनाखुडे तांदुळवाडी बारा मध्ये या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालका त्यावरती बसलेल्या संतू ड्रायव्हर मोरगावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली सोम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची यांचा बावीस अकरा पिस्टन पाहला आणि त्याच्याबरोबर समर्थ अजित भेगडे घोटावडेकरांचा लक्ष्या पाळाला सुंदर गाडी आणली संतू ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र आणि फक्त